नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे सातेवाडी मैदानामध्ये सर्जाची सेमीला हार झाली. नक्की काय झालं कोणाला काहीच समजलं नाही. सेमी क्रमांक 6 सुटला होता, पण सर्जाची गाडी काही दिसली नाही. सर्जाचा पायरा होता भारत. दुसरा बैल मैदान आहे. भारत आणि सर्जाची गाडी सेमीसाठी पात्र झाली होती गट क्रमांक 12मधून. सेमी क्रमांक 6मध्ये तास 1वर गाडी कडेने लागली होती, पण सेमी सुटला तेव्हा सर्जाची गाडी आपल्याला दिसेनाच झाली होती. पण झालं काय, शेवटी बघितलं तर गाडी बाहेर गेली होती. सुट्टी बरोबर झाली नाही. सुट्टी बरोबर न झाल्यामुळे गाडी बाहेर गेली सुट्टीलाच, त्यामुळे आपल्याला गाडी ही दिसली नाही आणि सेमीला पराभव झाला सर्जा आणि भारतचा. आज सुट्टी न बरोबर झाल्यामुळे आज सर्जाचा पराभव झालेला आहे. असं कधी कधी होत असतो, पण भरपूर दिवस भरपूर मैदानात बघतोय सर्जाची गाडी सेमीफायनलला कडेनेच येत असतो. आज देखील तसंच झालंय, पण सुट्टी न झाल्यामुळे ही हार झालेली आहे. धन्यवाद भावांनो.